नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. coloursmarathi या चॅनलवर सुरू असलेल्या बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये दोन गट पडले आहेत, टीम ए आणि टीम बी. या दोन्ही गटांमध्ये रोज काही ना काही तमाशा हा होतच असतो. कलर्स मराठीनं जारी केलेल्या नवीन प्रोमोमध्ये NikkiTamboli, जान्हवी किल्लेकर आणि आर्या जाधव यांच्यामध्ये अंथरुणावरून वाद झाल्याचं दिसत आहे. जान्हवी बिग बॉसला सांगते की बिग बॉस, मी स्वतःला सांभाळू शकत नाहीये. त्यानंतर निक्की आर्याला सांगते की माझ्या पांघरुणाला हात लावू नकोस. तेव्हा आर्या आणि निक्कीमध्ये झटापट होते. आर्याला निक्की लाथ मारते. आर्या निक्कीवर ओरडत म्हणते की मला लाथ मारू नको. तर इकडे जान्हवी म्हणते की ही इकडे आता फडफडते. तेव्हा आर्या तिला म्हणते मग नको फडफडू. तर आर्या आणि निक्की बोलतात तेव्हा निक्की म्हणते आता तुझ्या चेहऱ्यावरचा रंगच उडणार आहे, माझ्या चप्पलची सोल सुद्धा तुझ्या चेहऱ्यापेक्षा चांगली आहे, असं म्हणत निक्की तोंडाला येईल ते बडबडत राहते. आता या भांडणाचा नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहण्यासाठी विसरू नका रोज रात्री 9 वाजता कलर्स मराठी वाहिनीवरती बिग बॉसचा नवीन सीझन आणि ह्या सीझनचे सर्व एपिसोड तुम्ही जिओ सिनेमावरती पाहू शकता. त्यासोबतच या घरातील इंटरेस्टिंग अपडेट्ससाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.